नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपुरात रविवारी नऊ फेब्रुवारी रोजी दीर्घ प्रतीक्षेनंतर राजर्षी शाहू महोत्सव होणार. जयसिंगपूर रसिक प्रेक्षकांच्या आग्रहास्तव दीर्घ प्रतीक्षेनंतर जयसिंगपूर नगर परिषद जयसिंगपूर आणि राजेंद्र पाटील यड्रावकर सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं राजर्षी शाहू महोत्सव अत्यंत दिमाखदार पद्धतीनं नव्या स्वरूपात तांत्रिकदृष्ट्या परिपूर्ण असा भव्यदिव्य सोहळा रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता विक्रमसिंह क्रीडांगण, जयसिंगपूर येथे संपन्न होतोय. सदर महोत्सव हा युवकांमध्ये प्रचंड प्रमाणात वाचा असलेल्या व्यसधान व्यसनाधीनतेला विरोध म्हणून अँटी अडिक्शन अर्थातच व्यसनमुक्ती या विषयाला समर्पित करण्यात आला आहे, अशी माहिती महोत्सव समितीचे अध्यक्ष मान्य संजय पाटील यड्रावकर आणि नगर परिषदेच्या मुख्याधिकारी तथा प्रशासक टीना गवळी यांनी दिली. या संपूर्ण सोहळ्याची माहिती देताना महोत्सव समितीचे कार्याध्यक्ष मिलिंद शिंदे यांनी सांगितलं की एक दिवसीय सादर होणाऱ्या या महोत्सवामध्ये जयसिंगपूर शहरवासियांना रंगारंग अशी सुंदर सांस्कृतिक मेजवानी असणार आहे. स्थानिक कलाकारांबरोबरच विविध चॅनल्सच्या रियालिटी शोमधून प्रावीण्य दाखवलेल्या कलाकारांचं सादरीकरण आपणास पाहावयास मिळणार आहे. याचबरोबर राजर्षी शाहू पुरस्कार वितरण सोहळाही संपन्न होणार आहे. सायंकाळी साडेपाच वाजता महोत्सव समितीचे अध्यक्ष माननीय संजय पाटील यड्रावकर, मुख्याधिकारी तथा प्रशासक माननीय टीना गवळी आणि शहरातील सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवर यांच्या हस्ते या सोहळ्याचं उद्घाटन होईल. इंडियन म्युझिक अकॅडमीच्या म्युझिकल सलामीनं सोहळ्याची सुरुवात होईल. यावेळी सूर नवा ध्यास नवा या रियालिटी शोची विजेती गायिका राधा कुटे आणि सारेगम लिटिल चॅम्प्स शोमधील दिव्या मगदूम आणि स्थानिक कलाकारांचा ऑर्केस्ट्रा संपन्न होईल. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या जीवन कार्यावर आधारित विविध कार्यक्रम संपन्न होतील. त्याचबरोबर ओंकार dance dance academy, Sumit dance academy महाराष्ट्रातील विविध लोककलांचं दर्शन घडवतील. त्याचबरोबर कलर्स मराठी या चॅनलवरील गाजलेल्या ढोलकीच्या तालावर या कार्यक्रमातील नृत्यांगना काही लावणी आणि बहारदार नृत्य सादर करतील. यावेळी हास्य सम्राट प्रणवराव राणे व अमृता सकपाळ यांचं विनोदी स्किट सादर होईल. आपल्या भागातील प्रसिद्ध कलाकार मान्य धनंजय पवार मराठी बिग बॉस फेम या कार्यक्रमात महत्त्वपूर्ण सहभाग असेल. यानंतर पुरस्कार सोहळा संपन्न होईल. यामध्ये हिंदी मराठीतील आघाडीचे सुप्रसिद्ध अभिनेते मान्य स्वप्नील जोशी, त्याचबरोबर आघाडीची अभिनेत्री सैराट फेम रिंकू राजगुरू, त्याचबरोबर झी मराठीवरील सध्याची गाजत असलेली लोकप्रिय जोडी तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेतील ऋषिकेश शेलार म्हणजेच अधिपती आणि शिवानी रांगोळे म्हणजेच अक्षरा या लोकप्रिय जोडीचा सन्मान करण्यात येईल. पुरस्कार वितरण सोहळ्याचे प्रमुख पाहुणे म्हणून शिरोळ तालुक्याचे आमदार आणि माजी सांस्कृतिक मंत्री माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर तसेच लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार माननीय धैर्यशील दादा माने खास करून उपस्थित असतील. या कार्यक्रमामध्ये स्थानिक बचत गट, शाळा, महाविद्यालय आणि विविध डान्स ग्रुपचा समावेश असणार असून एकूण सलग चार तास चालणाऱ्या या दिमाखदार सोहळ्यासाठी दहा हजार लोक बसतील अशी आसन व्यवस्था करण्यात आली आहे. या कार्यक्रमाचं निवेदन आर जे विशाल कुलकर्णी करतील. हा कार्यक्रम संपन्न होण्यासाठी महोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी माननीय राहुल बंडगर, माननीय महेश कलगुडगी, माननीय असलम फरास, माननीय रमेश येळगुडकर, माननीय मेघराज घोडके, माननीय शुभम झेले, सर्व माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, विविध संस्था, राजेंद्र पाटील यड्रावकर सोशल फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी आणि जयसिंगपूर नगर परिषदेचे सर्व अधिकारी कर्मचारी मेहनत घेत आहेत.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.